नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, आज रमजान ईद निमित्त दिग्रस मतदारसंघाचे भावी आमदार माणिकराव ठाकरे दिग्रस शहरामध्ये शंकर टाकी चौकात मुस्लिम बांधवांना ईदीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
सभी दुनिया में, पूरे भारत देश में आज ईद का त्यौहार है, सभी तरफ से धूमधाम से मनाया जा रहा है. हमारे मुस्लिम भाइयों को शुभकामनाएं देने के लिए सभी हिंदू धर्म के लोग हैं, सभी धर्म के लोग हैं, एक साथ होकर एकजुटता के साथ हम इस देश को, सभी समाज को आगे ले जाएंगे और उसी तरीके से काम पूरे देश में होना चाहिए, ये हमारी उम्मीद है. आज के अच्छे दिन में सबको मैं मुस्लिम भाइयों को मुबारकबाद देता हूँ और सभी हमारे जो भाई हैं, उन सभी को मैं आज के मौके पर मैं सभी को मुबारकबाद देता हूँ.
ठीक आहे. त्यांच्यासोबत संपूर्ण कार्यकर्ता मंडळी आपल्याला दिसत आहे. मित्र, सतीश भाऊ तायडे, भारत भाऊ देशमुख, राजेंद्र शेळके, त्या ठिकाणी आपल्याला दिग्रस तालुका कमिटीचे काँग्रेसचे अध्यक्ष शंकरभाऊ जाधव आणि हा अरबाज धारीवाला, संपूर्ण त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ता आपल्याला दिसत आहे. श्याम पाटील सोबतच आणि अजिंक्य म्हात्रे, नगर परिषदचे उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, धडाडीचे कार्यकर्ता अजिंक्य म्हात्रे, चळवळीचे कार्यकर्ता आहेत, ते त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते. मित्र, त्यानंतर दिग्रस शहरातील जिनिंग फेडरेशनचे माजी संचालक, प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ता हाजी अब्दुल हक सेठ, हाजी अब्दुल हक सेठ यांच्या निवासस्थानी आलेले आहेत माणिकराव ठाकरे त्यांच्या कार्यकर्त्यासह. त्यासमयी दिग्रस नगरीचे विजयकुमार बंग, माजी नगराध्यक्ष सुधाकरराव जाधव, त्या ठिकाणी काँग्रेस त्या भाजपाचे ॲडव्होकेट विवेक बनगिनवार, विवेक बनगिनवार ते माणिकराव ठाकरेच्या बाजूला बसलेले आहेत. विवेक भाऊ बनगिनवार प्रामुख्याने त्या ठिकाणी हजर आहेत. भारत भाऊ देशमुख, राजाभाऊ चव्हाण, अरबाज धारीवाले आणि त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने दिसत आहे मित्र अभय पाटील आणि राजेंद्र शेळके, शंकरभाऊ जाधव, त्या ठिकाणी प्रामुख्यानं प्रतिष्ठित नागरिक रविभाऊ आरगडे, माजी नगर अध्यक्ष रविभाऊ आरगडे प्रामुख्याने उपस्थित त्या ठिकाणी दिसत आहे. राहुल भाऊ वानखडे, माजी नगरसेवक राहुल भाऊ वानखडे त्या ठिकाणी दिसत आहेत. संपूर्ण काँग्रेसचे कार्यकर्ता त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्र. त्यानंतर दिग्रसचे माजी उपाध्यक्ष मोहम्मद जावेद पटेल.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू.
ईद-ऊल फितर की बेशुमार मुसर्रतें आप सबको मुबारक हो। खुदा करे आपकी ज़िंदगी में ऐसी हज़ारों ईदें आए। आपके रोज़ा, आपकी इबादत, गरीबों का जो आपने ख्याल रखा, अल्लाह उनको सबको कबूल करे। मुल्क में मोहब्बत, भाईचारा, इस शहर में हमारे मोहब्बत, भाईचारा हमेशा दायम कायम रहे और बेशुमार मुबारकबाद के साथ मैं अपने लफ्ज़ों का इख्तिताम करता हूँ।
मोहम्मद जावेद पटेल बाराभाई मौला यांच्या निवासस्थानी माणिकराव ठाकरेच्या कार्यकर्त्यासह संपूर्ण त्या ठिकाणी शीरखुर्मा घेण्यासाठी आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे जावेद भाई, जावेद पटेल यांच्या निवासस्थानी आलेले आहेत. त्या ठिकाणी बापू देशमुख, बापू देशमुख आपल्याला प्रामुख्याने दिसत आहेत. सुधीर भाऊ देशमुख त्या ठिकाणी प्रामुख्याने हजर आहेत, उपस्थित आहेत, दरवर्षी राहतात. यावर्षी त्या ठिकाणी मागच्या वेळेस आपले यवतमाळ जिल्ह्याचे SP आणि दिलीप भुजबळ, जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक दिलीप भुजबळ प्रामुख्याने त्या ठिकाणी दोन चार वेळेस आले होते आपल्या मोहम्मद जावेद पटेल यांच्या घरी निवासस्थानी. यावेळेस सुधीर भाऊ देशमुख, बापू देशमुख प्रामुख्याने काँग्रेसचे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आपल्याला दिसत आहे. त्याच समयी माणिकराव ठाकरे मित्र हो, संभाव्य आमदार, दिग्रस मतदारसंघाचे भावी आमदार माणिकराव ठाकरे प्रामुख्याने जनसंपर्कामध्ये आहे आणि तो चळवळीतले कार्यकर्ता आहेत काँग्रेसचे. त्यासोबत दरवर्षी आपल्या दिग्रस शहरामध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई सगळे गुणागोविंदानं राहतात मित्र. ते आपले मिर्झा एक्सप्रेस म्हणतात कामटवाड्यावाले, काता संग पानामध्ये काता संग असते चुना, आणि तसे आमचे हिंदू मुस्लिम हिंदुस्थानात गुणागोविंदानं नांदतात. त्याप्रमाणे दिग्रसमध्ये बी आमचे हिंदू मुस्लिम भाई भाई एक भाईचारा प्रमाणे राहत आहेत. आणि दिग्रसचे ठाणेदार शिवानंद वानखडे याने या कार्यक्रमाचा ईदी मिलादेचा चोख बंदोबस्त केला मित्र. धन्यवाद. चोख बंदोबस्त केला, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India. धन्यवाद.